ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, आज तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे नागपंचमी आणि त्याविषयी थोडीशी माहिती. नागपंचमी म्हणजे श्रावण महिन्यातील पाचवा दिवस, त्यालाच नागपंचमी असे म्हणतात. तसेच श्रावण महिन्यातील पहिला सण हा नागपंचमी. कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून श्रीकृष्ण आज वर आले, तीच श्रावण शुक्ल पंचमी म्हणजेच नागपंचमी. या नागपंचमीचे प्रत्येक घरोघरी सुवासिनी स्त्रिया आपला भाऊ मानून पूजा करतात. या नागाची वेगवेगळ्या प्रकारे पूजा केली जाते. भिंतीवर किंवा पाटावर चंदनाने नाग काढून किंवा नागाची प्रतिमा आणून किंवा नागाचा फोटो, नागाची मूर्ती आणून त्याची विधिवत पूजा करून त्याला नैवेद्य दाखवला जातो. पूर्वीच्या काळी स्त्रिया वारुळाच्या इथे जाऊन नागाची पूजा करायची, पण आपण बघत आहात की आता जंगल शिल्लक राहिलेलं नाही. तरीही आजही ग्रामीण ठिकाणी जिथे वारुळ असेल तिथे जाऊन सुवासिनी स्त्रिया नागाची पूजा करतात. पुराण काळामध्ये नागपंचमी का सुरू झाली याच्या विविध कथा आहे. त्यापैकी एक कथा मी आपणास आज सांगणार आहे. सत्तेश्वरी नावाची एक देवी होती. तिला एक भाऊ होता, त्याचे नाव होते सत्तेश्वर. या सत्तेश्वराचे नागपंचमीच्या आदल्या दिवशी आकस्मिक निधन झाले. त्याच्या निधनामुळे सत्तेश्वरी देवी खूप दुःखी झाली आणि त्याच्या विरहामुळे सत्तेश्वराने नागस्वरूपात तिला दर्शन दिले. त्या दिवसापासून सत्तेश्वरी देवी नागाला आपला भाऊ मानू लागली. भावावरील प्रेम बघून नागाने तिला वचन दिले की जी स्त्री माझा भाऊ म्हणून माझी पूजा करेल तिच्या भावाचे मी संरक्षण करेल, असे तिला वचन दिले. अशा प्रकारे नागाची पूजा म्हणजे नागपंचमीला सुरुवात झालेली आहे. तर प्रत्येक घरोघरी स्त्रिया नागाची पूजा करतात. नागाला शेतकऱ्याचा मित्र म्हणतात, म्हणूनच शेतकरीसुद्धा आजच्या दिवशी नागाची विधिवत पूजा करतात. ज्या कोणाच्या शेतामध्ये वारूळ असेल त्या ठिकाणी जाऊन शेतकरी लोक नागाची पूजा करतात. आजच्या दिवशी शेतकरी नांगरतसुद्धा नाहीत आणि खणत नाहीत. आजच्या दिवशी म्हणजेच नागपंचमीच्या दिवशी काहीही चिरू नये, काहीही तळू नये किंवा काहीही भाजून खाऊ नये. असे केल्यास नागदेवता आपल्यावर प्रसन्न होत नाही. आता आपण पुढे बघणार आहोत की नागदेवतेची पूजा कशी करायची आणि त्याला कोणता नैवेद्य दाखवायचा. नमस्कार.
तर आपण बघू शकतात, अशा प्रकारे नागदेवतेची विधिवत पूजा केली जाते. पाटावर किंवा भिंतीवर चंदनाने नागनागिन आणि नागाची पिल्ले म्हणजेच नागकुळं तसेच वारूळ काढून नागाची विधिवत पूजा केली जाते. सर्वप्रथम नागदेवतेला हळद कुंकू वाहिले जाते, तसेच चंदनाचा टीका लावला जातो. त्यानंतर नागाला, नागदेवतेला पुष्प अर्पण केले जाते. त्यानंतर नागदेवतेचा नैवेद्य म्हणजेच लाह्या, फुटाणे अर्पण केले जाते. नागाला दूध प्रिय असल्यामुळे नागाला आजच्या दिवशी दुधाचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच आघाडा आणि दुर्वा वाहिले जाते. श्रावण महिन्यामध्ये आघाडा आणि दुर्वा याला अतिशय महत्त्व आहे. म्हणून नागनरसोबा आणि नागनरसोबाला सुद्धा आघाडा आणि दुर्वा वाहिले जाते. अशा प्रकारे विधिवत पूजा करून, आरती करून आपण नागदेवतेची कथा वाचावी. नमस्कार. पहिला शुक्रवार. श्रावणातील चारही शुक्रवारी सुवासिनी स्त्रिया जिवती आईचे व्रत करतात, म्हणजे जिवती आईची पूजा करतात. आपली कुलदेवता आणि महालक्ष्मी याबरोबर जिवती आईचे व्रत केले जाते. प्रत्येक आई आपल्या संततीच्या संरक्षणासाठी म्हणजेच आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी जिवती आईचे व्रत करते. श्रावण शुक्रवारी जिवती आईचे व्रत करताना सर्वप्रथम तिला हळदी कुंकू वाहिले जाते. त्याचप्रमाणे पुष्प आणि आघाडा दुर्वा अर्पण केला जातो. त्यानंतर जिवती आईला कापसाचे वस्त्र अर्पण केले जाते. जिवती आईला गूळ आणि फुटाण्यांचा नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर पूजा आणि आरती केली जाते. आजच्या दिवशी महिला घरी सुवासिनींना बोलून त्यांना हळदी कुंकू देतात, तसेच या गूळ आणि फुटाण्यांचा प्रसाद देतात. काही ठिकाणी सुवासिनींना घरी बोलवून त्यांना सवाष्ण म्हणून जेवू घालतात. त्यामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. आजच्या दिवशी म्हणजेच श्रावण शुक्रवारी पुरणाला फार महत्त्व आहे. तर अशा प्रकारे या जिवती आईची पूजा करतात आणि तिचे व्रत करतात.